Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आज बाप्पासाठी ना मस्त रवा लाडू करणार आहे एक किलोच्या प्रमाणामध्ये, मस्त अचूक प्रमाणामध्ये. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मी तुम्हाला आज आहे ना रेसिपी शेअर करते. आणि आज आहे ना आमच्याकडे अजिबात पाऊस नाही, खूपच मस्त कडक ऊन पडलेलं आहे. दाखव किती कडक ऊन पडलं आहे पाठीमागं. आता आहे ना अकरा वाजले, अकरा वाजताच इतकं ऊन पडलं आहे. तर चला म्हटलं आता आहे ना रवा लाडू करून घेते मी. तर आहे ना चूल पण पेटून घेतली, सर्व सामान मी इथं आणून ठेवलं आहे. तर आता रेसिपी सुरुवात करते. एक किलोच्या प्रमाणामध्ये करते मी पाकामधले रव्याचे लाडू. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण. तर बघा इथं एक किलोच्या प्रमाणामध्ये मी रवा घेतला आहे. तर वाटीनं पण तुम्हाला आहे ना प्रमाण मोजून दाखवते मी. तर मी घेतलेली ना ते चार वाट्या हा रवा बसला एक किलोच्या प्रमाणामध्ये. आणि वजनी म्हणाल तुम्ही तर एक किलो. आणि तूप आहे ना एक वाटी भरून तूप घेतलं आहे चार वाटी रव्यासाठी. आणि वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम. तर हे बघा एवढे वाटी भरून तूप घेतलं आहे, अडीचशे ग्रॅम तूप आहे. तर आता आपण हा रवा आहे ना भाजून घेऊ. तर बघा कढई गरम करायला ठेवली चुलीवरती आणि एवढं तूप आहे ना एक एकदाच टाकलं आहे मी. आणि रवा पण आहे ना एक किलोचा रवा एकदाच टाकून देते आहे भाजण्यासाठी. तर आता आपण आहे ना हा ह हळूवार म्हणजे कमी गॅसवर म्हणा कमी जाळ्यावर आहे ना रवा भाजून घ्यायचा आहे. आणि सारखा हलवत हलवत आहे ना हा रवा भाजायचा आहे. क्वांटिटी जास्त असल्यामुळे आहे ना हात आपला दुखू शकतो, तरी पण आहे ना सारखं हलवत हलवत आहे ना हा रवा भाजायचा आहे, नाहीतर आहे ना रवा डागू शकतो आपला. आणि रवा भाजायला आहे ना जास्त वेळ लागतो, कमीत कमी ना अर्धा तास लागतो हा रवा भाजण्यासाठी. त्यामुळे आहे ना कमी गॅसवर आहे ना मस्त असा रवा लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. कारण रवा आहे ना हा लालसरच भाजायचा आहे, सफेद रवा ठेवायचा नाही आहे. कारण लाल लालसर जर रवा भाजला आपण ना तर आपले लाडू खायला छान लागतात आणि लहान मुलांच्या पोटात पण दुखत नाही. कारण थोडंसं सफेद रवा जर असला ना लहान मुलांच्या पोटात दुखून येतं, त्यामुळे ना रवा चांगला भाजायचा. आणि मी कोणते पण रव्याचे लाडू जर केले ना रवा आहे ना हा लालसर कलर होईपर्यंत भाजत असते. तर बघा आता आपला जाळ पण कमी केला आहे मी, जाळेवरती ना चांगला असा मस्त रवा भाजून घेते. तर आता तुम्हाला समजतच असेल व्हिडिओमध्ये क रव्याचा कलर आहे ना हा बदलत चालला आहे, तर लाल कलर होत चालला आहे र रव्याचा. तरी पण आहे ना पाच एक मिनटं आहे ना आपण हा रवा चांगला भाजून घेऊ.
तर बघा मस्त असा रवा भाजू राहिला आपला. कमी जाळ आहे ना त्यामुळं रवा भाजायला वेळच लागतो. तर हे बघा मस्त असा रवा भाजला आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. रवा आहे ना मी परातीमध्येच काढून घेतला आहे, कारण तो थंड होईल ना. रवा बी गरम आणि आपलं पाक बी गरम तर चालत नाही, त्यामुळे ना थोडासा रवा थंड होऊ देऊ आणि पाक गरमच राहील ना, त्यामुळं गरम पाकामध्ये रवा टाकल्यानंतर आपले लाडू सहज वळता येतील. तर आता आपण आहे ना पाक करून घेऊ. पाक करण्यासाठी तीच कढई घेतली मी, त्यामध्ये ना ज्या वाटीने रवा मोजला ना त्याच वाटीने ना साखर मोजून घेतली आणि पाणी पण त्याच वाटीने मोजलं. दोन वाट्या साखर घेतली, एक वाटी पाणी घेतलं आहे. म्हणजे पाणी ना साखर बुडेल इतपत घ्यायचं आहे. तर वाटीने म्हणलं तर मी एक वाटी घेतली आहे, पाणी घेतलं आहे. पाणी पण आहे ना अडीचशे ग्रॅम झालं आहे आणि साखर आहे, साखर पण आहे ना दोन वाट्या घेतली आहे. वजनी म्हणाल तर साखर पण आहे ना अडीचशे ग्रॅम घेतली मी. तर आता आहे ना आपला आपण मस्त पाक करून घेऊ. एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. तर बघा उकळी येईपर्यंत आपण आहे ना हलवत राहिलो. त्यानंतर हे बघा आपला पाक आहे ना व्हायला सुरुवात झाली आहे. तर बघा मस्त अशी तार तुटते ना नंतरची, तो एक तारी पाक झाला म्हणून समजायचा. बघा झाला आहे ना आपला पाक एक तारी. तर यामध्ये ना थोडंसं दोन एक चमचे ना दूध टाकायचं. तर मग ही टीप आहे ना ध्यानात ठेवा, दूध जर टाकलं ना आपल्या रवा पण एकदम असं म्हणजे जे लाडू आहे ना ते सफेद दिसतात आणि जी पाकावरती जी घाण आलेली असते ना साखरेची मळी म्हणतो आपण त्याला, तर ती आहे ना निघून जाते सगळी. मग ती आहे ना चहाच्या चाळणीने जी चहा गाळतो ना आपण त्या चाळणीने ना गाळून घ्यायची, म्हणजे आपला पाक आहे ना वाया जात नाही. तर आता ही सर्व मळी ना मी काढून घेते. तर बघा अशा पद्धतीने ना ही मळी काढून घ्यायची आणि नंतर एक पावडर एक चमचाभर आहे ना वेलची पावडर टाकायची आहे. तर वेलची पावडर टाकून आहे ना परत आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण जेवढा भाजलेला रवा आहे ना तेवढा टाकून द्यायचा आहे. रवा पण मी एकदाच टाकून दिला आहे पूर्ण पाकामध्ये आणि आता हा आहे ना मिक्स करून घ्यायचा आहे चांगला. तर बघा रव्याचा कलर एकदम लालसर दिसतोय तुम्हाला. तर आता आहे ना पूर्ण रवा आपण कढईमध्ये ना मिक्स करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीनं झाला आहे. आता खाली उतरून घेते मी आणि असंच पद्धतीने ना आपला रवा पाकामध्ये मुरला पाहिजे. तर आता आपण आहे ना हा रवा एक खाली कढई खाली उतरून आहे ना एक तास ठेवायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ना रवा थोडासा कोरडा झाला आहे. तर आता आपण आहे ना झाकून ठेवायचा आहे एक तास. पण एक लक्षात ठेवा, झाकून ठेवल्यानंतर आहे ना तुम्हाला अधूनमधून आहे ना हलवत राहायचं आहे, नाहीतर आहे ना कडक होऊन जाईल तो हलवला जर नाही तर. तर दो म्हणजे पाच पाच मिनिटाला किंवा दहा मिनिटाला का होईना तुम्हाला हे हलवत राहायचं आहे. एक तासानंतर आपण परत उघडून बघू. तर हे बघा एक तास झाला आहे. तर आता मी उघडून बघते. बघा आपला रवा किती फुलला आहे, फुगून गेला आहे खूप. आता हा आहे ना फोडून घेते. त्यामध्ये ना काही गठुळ्या असतात ना त्या फोडून घ्यायच्या.
तर बघा असा रवा होतो आपला पाकामधला. तर आता ह्या साईडच्या ज्या गा गाठी आहे ना त्या हातावरती चोळून चोळून आहे ना फोडून घ्यायच्या आणि नंतर लाडू बांधायला घ्यायचे. तर बघा असे चोळायचा म्हणजे त्या गठुळ्या आहे ना फुटून जातात. तर बघा सर्व रवा आहे ना आपण असा चोळून घेऊ हातावरती आणि जेवढा लागेल ना आपल्या लाडूसाठी तेवढा चोळून घ्यायचा आणि तेवढाच याचा लाडू बनवून घ्यायचा. तर बारीक काही काही गाठी ना अशा बारीक असतात त्या पण मोडून घ्यायच्या, म्हणजे मग लाडूमध्ये लागणार नाही आपल्याला. तर बघा मस्त असा चोळून घेतलाय. तर आता मी ला रव्याचा आहे ना लाडू बांधून घेते. तुम्हाला आहे ना लाडू बांधून दाखवते. आपण बिना पाकाचे लाडू करतो ना त्यापेक्षा आहे ना हे पाकाचे लाडू एकदम सोपे आणि पटकन होणारे आहे. तर बघा लगेच लाडू वळल्या जातो. आणि यामध्ये ना तुम्हाला डेकोरेशनसाठी पिस्ते वगैरे लावायचे असले तर तुम्ही लावू शकतात. तर माझ्याकडं काजू आहे ते लावणार आहे मी, पिस्ते नाही राहिलेले माझ्याकडं. तर एक एक असं काजू लावून देणार आहे. तर आता आहे ना सर्व लाडू मी असेच करून घेणार आहे. तर बघा या अशा पद्धतीने. तर आता आपल्या इकडे आहे ना गणपती बाप्पा गौराई येताच आहे ना, तर त्यांच्यासाठी ना हे लाडू एकदम सोपे आहे आणि पटकन होणार आहे, जास्त वेळ नाही लागत, कमीत कमी दीड तास लागतो तरी, कारण रवा भाजायलाच आपल्याला जास्त वेळ लागतो. त्यानंतर रवा मुरून द्यावा लागतो रवा पाकामध्ये आणि त्यानंतर लाडू वळायचे, म्हणजे असा दीड तास लागतोच या ला लाडूंला. तर आता आहे ना परत मी तुम्हाला एक लाडू बनवून दाखवते आणि त्यानंतर मग मी बनवून घेते हे लाडू. तर बघा की खूप सोपे आणि इतक्यात वळल्या जातात. फक्त एक लक्षात ठेवायचं, आपण ज्या वेळेस आहे ना रवा झाकून ठेवतो ना पाकामध्ये त्यावेळेस आहे ना असं अधूनमधून आहे ना हलवत राहायचं, नाही तर आहे ना मग तो असा नि कडक होऊन जातो, हलवत नाही, नंतर गठुळ्या फुटल्या जात नाही. तर बघा मी आहे ना इथं एकटेच आहेत लाडू करायला, दीदी नाही आहे मला जोडी. तर बघा मस्त असे वळून वळून लाडू करून घेते, असे चोळून घेते हातावरती आणि लाडू बनवून घेते. आणि हे लाडू आहे ना मुलांच्या मधले भुकेसाठी पण खूप छान आहे. तर शाळेतून आल्यानंतर भूक लागतेच ना मुलांना, तो त्यावेळेस आहे ना हे एक जरी लाडू दिला ना खायला तरी म्हणजे पोट भरल्यासारखं वाटतं. तर अशा पद्धतीने ना हे बघा मी सर्व लाडू आहे ना करून घेतले. एक किलोमध्ये एवढे लाडू झाले माझे. तर चला आता तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि गौरी गणपतीसाठी नक्कीच तुम्ही हे लाडू करून बघा. तर चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.